करण्यासाठी. तर आता आपण काय करणार आहोत, ग्राफिक डिझायनिंगमध्ये आपण रोज नवीन नवीन काही ना काहीतरी शिकत आहे आणि आपल्याला आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या ज्या आपल्या मार्केटिंगसाठी लागणाऱ्या सोयीसुविधा आहे ना, त्या सगळ्या आपल्याकडे शिकवल्या जातात. मग आता आपण ग्राफिक डिझायनिंगमध्ये आपण नेमकं काय शिकणार आहोत ना, तेच आपण बघणार आहोत. तर मी आता काय केलं आहे की हा कॅनवा ओपन केलेला आहे. तर कॅनवा ओपन केल्याच्या नंतर आपण काय करायचं, अशा प्रकारे जे हे आहे तो स्क्रीन ओपन होतो. आता तुम्ही काही नवीन नाही आहे, जवळजवळ 5 ते 6 पार्ट आपल्या इकडे झालेले आहेत ऑनलाईनमध्ये. तर त्याच्यामध्ये आता तुम्हाला जवळपास सगळीच प्रॅक्टिस झालेली आहे की YouTube banner, YouTube shorts, Instagram, Facebook किंवा मग हे सोशल मीडिया आहे, व्हिडिओ वगैरे, ते तर आपण नंतरच्या पार्टमध्ये शिकवणार आहेत. तुम्ही प्रॅक्टिस करता की नाही ते मला कमेंट करून नक्कीच कळवा, कारण तुम्ही जर कमेंट केलं तर मला समजेल की बाबा तुम्ही नेमकं काय करताय काय नाही करत, तुम्हाला किती समजतंय किती नाही समजत, या सगळ्या गोष्टी माझ्या लक्षात येतील. तर बघा की आज आपल्याला थोडंसं आपल्या लाईव्ह सेशनला उशीर झालेला आहे, त्याच्यासाठी मी तुम्हाला सॉरी बोलते. तर आता सुरुवात करूया आपल्या या ज्या गुड मॉर्निंगच्या मेसेजला. आपल्याला गुड मॉर्निंग आणि गुड नाईट, तुम्हाला जर गुड मॉर्निंगच्या मेसेज तुम्हाला जर कोणाला पाठवायचे म्हटले तर तुम्ही कसे पाठवाल आणि त्याला आपल्याला लोकांना कसं, म्हणजे जे काय आपण एडिट करणार आहे, कसा पोस्टर त्याचा बनवणार आहे ते तुम्हाला कसं कळेल, तर ते आपण इकडे समजून घेऊया. तर सोशल मीडियावरतीच आपण जाऊया, फेसबुक पोस्ट घेऊया, कारण जवळपास जी गुड मॉर्निंगची जी काय मेसेजची साईज असते ना ती एवढीच असते. आता तुम्हाला काय कंटेंट टाकायचा ना ते तुम्ही ठरवा. तर आपण काय करायचं आता, डिझायनिंग, एलिमेंट, टॅक्स, गॅलरी. तर आपल्याला नेहमी या 4 गोष्टीचीच गरज पडते, इतर ज्या काही गोष्टी असतात त्याची काही आपल्याला गरज नाही. तर आपण काय करायचं, सर्च करायचं. आता सर्च करायचं म्हटलं तर काय करावं लागेल आपल्याला, एलिमेंट्सवरती जावं लागेल. एलिमेंट्सवरती गेल्याच्या नंतर आपण इकडे सर्च बार ओपन करायचा. सर्च बार ओपन केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण काय टाकायचं की गुड मॉर्निंग मॉर्निंग बॅकग्राऊंड. आणि जे सर्च आपलं ओपन झालेलं आहे तर ते बघा, आता तुम्ही बघा की अशा पद्धतीने जे पोस्टर आहेत ना, जे गुड मॉर्निंगचे ते ओपन झालेले आहेत. तुम्ही जर लहान मुलं जर माझा व्हिडिओ बघत असतील म्हणजे 17-18 वर्षाचे, तर त्यांनी अशा पद्धतीने जे काही वरती डॉल वगैरे आहेत ते आपण यूज करावा. आणि जर आपल्याला मोठ्या माणसांना जर बनवायचं असेल तर सी वॉलवरती क्लिक करायचं. सी वॉलवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीने आपल्याला बॅकग्राऊंड ओपन होतं.
तर जे बॅकग्राऊंड आपल्याला हवं आहे ना ते बॅकग्राऊंड आपण घेऊ शकतो. बघा, हे घराचं बॅकग्राऊंड आहे, झाडाचं बॅकग्राऊंड आहे, सूर्याचं बॅकग्राऊंड आहे. याच्यामध्ये तुम्हाला जर प्रो असेल तर प्रोवाले यूज करता नाही येत, अनप्रोवाले आहेत ना, जे अनप्रोवाले भरपूर याच्यामध्ये अवेलेबल आहेत ते आपण यूज करू शकतो. आणि हे झाल्याच्या नंतर जर सपोज आपल्याकडे एक साईट आहे ती गुगलला पिक्साबे नावाची, त्या पिक्साबे नावाच्या साईटवरून पण आपण खूप छान छान पोस्टर आपण घेऊ शकतो. तिकडे आपल्याला पोस्टर बनवायची काहीही गरज नाही, ते रेडीमेड असतात, फ्री असतात. तुम्ही स्टेटस ठेवा, तुम्हाला फेसबुकला स्टेटस ठेवा, कोणालाही पाठवा, तिकडे कोणाचंही नाव येणार नाही आणि अगदी छान पद्धतीने तुम्ही त्याच्यावरती तुम्हाला हवं तसं एडिटिंग करू शकता. पण आता आपण जो आपला कॅनवामधला पार्ट आहे तो कॅनवामधला पार्ट आता आपण शिकून घेऊया. तर हे चहाचं बॅकग्राऊंड आहे. हे चहाचं बॅकग्राऊंड जर तुम्ही सर्च केलं म्हणजे क्लिक केलं तर हे पण एकदम फ्रीमध्ये आहे. तर याच्यावरती मी काय करते, याची साईज वाढवून घेते. ठीक आहे. तर ही साईज वाढवल्याच्या नंतर अशा पद्धतीने हे दिसतं. तर आपण काय करायचं, टॅक्समध्ये जायचं. टॅक्समध्ये गेल्याच्या नंतर ॲड अ हेडिंग, ॲड अ हेडिंगवरती क्लिक केल्याच्या नंतर आपण काय करायचं, इकडे गुड मॉर्निंग असं नाव टाकायचं. जर तुम्हाला मराठीत टाकायचं असेल ना तर आपल्या कीवर्ड, आता मला पाठीमागे एक कमेंट आली होती की आम्हाला जर मराठीत करायचं म्हटलं तर कसं करायचं, तर त्याचं कसं असतं माहिती आहे का, थोडक्यात तुम्हाला सांगते की आपल्या मोबाईलमध्ये जो हा स्क्रीनवरती खाली जो ABCDचा कीवर्ड दिसतो ना, त्या कीवर्डमध्ये ना आपली मराठी लँग्वेज सिलेक्ट केलेली असते. मी तुम्हाला नेक्स्ट टाईमला नक्कीच सांगेल की मराठी लँग्वेज ही कशी आपल्या मोबाईलमध्ये घ्यायची. आणि जर तुमच्या घरात कोणीही शिकलेले असतील, तुमचे मुलं कॉलेज स्टुडंट असतील, तुम्हाला नसेल जमत तर तुम्ही तुमच्या मुलांकडून घेऊन घ्या किंवा आजूबाजूला किंवा मोबाईलच्या दुकानात गेलं ना, त्यांना सांगितलं ना की मला मराठी याच्यामध्ये टायपिंग हवी आहे, तर ते सुद्धा करून देतात. अतिशय सोपी आणि सुंदर ही आहे त्याचं. काही नाही, इकडे क्लिक केलं की इकडे सेटिंगवरती गेलं ना की सेटिंगमध्ये गेल्याच्या नंतर बघा इकडे लँग्वेज असतात. इकडे हिंदी भारत म्हणजे जे भारतातली हिंदी आहे, अरब हिंदी आहे, हिंदी भारत, हिंदी भारत अशा पद्धतीने जे लँग्वेज आहे ना ती लँग्वेज आपल्याला इकडे सिलेक्ट करायची आहे. आपल्याला जशी पाहिजे तशी ती लँग्वेज तिकडं ओपन होते. ठीक आहे, तर आता माझ्याकडे ऑलरेडी आहे मराठी लँग्वेज, तर मी याच्यावरती जर क्लिक केलं ना तर हिंदी पण ओपन होते आणि परत हे जे मराठी पण ओपन होते. पण आता सध्या मराठीमध्ये नाही सांगत आहे मी, मराठीमध्ये पण तुम्ही करू शकता. गुड मॉर्निंग बघा, माझ्याकडे मी तुम्हाला इकडे दाखवते, दोन्ही ह्याच्यामध्ये पण आलेलं आहे. थोडीशी साईज कमी करते. तर आता पाठवताना जर तुम्हाला मराठीत पाठवायचे तर तुम्ही मराठीत पाठवा, इंग्लिशमध्ये पाठवायचे तर इंग्लिशमध्ये सुद्धा पाठवू शकता. आणि जर तुम्हाला असं नसेल येत ना तर सगळ्यात बेस्ट मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितले की जो आपला माईक आहे मोबाईलमध्ये माईक, त्या माईकवरती जाऊन फक्त बोलायचं की गुड मॉर्निंग असं नाव दिलं की तिथे गुड मॉर्निंग नाव ओपन होतं. मराठीत असेल मराठीत होतं, हिंदीत असेल हिंदीत होतं, इंग्लिशमध्ये असेल इंग्लिशमध्ये होतं. फक्त आपला कीवर्ड कोणता तिकडे ओपन आहे तो आपण बघायचा आहे. आता काय करायचं आहे, त्या गुड मॉर्निंगचा जो कलर आहे ना तो कलर आपल्याला चेंज करायचा आहे की तुम्हाला कोणता कलर पाहिजे, याच्यामध्ये ग्रीनवाला पाहिजे, जो त्याच्यावरती उठून दिसेल ना तो आपण कलर घ्यायचा आहे. तर बघा हा कलर छान वाटत आहे, तर हा कलर आपण घेतलेला आहे. तर ह्याला आपण कुठे तुम्हाला पाठवायचं आहे, त्याला कुठे ठेवायचं आहे, तुम्हाला इकडे ठेवायचं आहे तर इकडे ठेवू शकता, इकडे ठेवायचं तर इकडे ठेवू शकता आपण, काहीच प्रॉब्लेम नाही. याच्यावरती जर तुम्हाला सन घ्यायचा असेल तर परत एलिमेंट्समध्ये जायचं, कुठलंही तुम्हाला सर्च करायचं म्हटलं तर आपण एलिमेंट्समध्येच जायचं. स्पेलिंग येत नसेल तर माईकमध्ये बोलायचं, मला स्पेलिंग येते म्हणून मी आपली स्पेलिंग टाकून देते. तर बघा हे सगळ्या प्रकारचे सूर्य ओपन झालेले आहेत. तर याच्यामधलं सुद्धा कुठलंही बॅकग्राऊंड तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. बघा गुड मॉर्निंग. आता परत आपण टॅक्समध्ये जाऊया. टॅक्समध्ये गेल्याच्या नंतर काय करायचं, have a nice day. बघितलं तुम्ही, इथे कुठंही स्पेलिंग मिस्टेक होत नाहीये. जसं की मी बोलले, जरी आपल्याला स्पेलिंग येत असेल तर काहीच हरकत नाहीये, पण आता जस्ट तुम्हाला माईकचं ऑप्शन नाही कळणार, त्याच्यामुळं मला ही सगळी कृती करून तुम्हाला दाखवावंच लागते. आता याच्यामध्ये काय करायचं, हा एच आहे ना सेकंडचा आहे ना, आपल्याला फर्स्टचा करायचा, have a nice day. आता याच्यामध्ये काय करायचं की तुम्हाला याची थोडीशी साईज छोटी करायची, ते फ्लावर्सवरती जात आहे साईज मोठी असल्यामुळे. आणि ह्या एवरती क्लिक करायचं आहे. एवरती क्लिक केल्याच्या नंतर याच्यामध्ये कलर चेंज करायचा, तुम्हाला जसा कलर आवडेल ना तो कलर तुम्ही करू शकता.
नाही, येल्लो उठून दिसत नाहीये, ऑरेंज पण दिसत नाहीये, रेडच दिसतोय, पण वरती रेड घेतल्यामुळे परत आपण रेड घेऊ शकत नाहीये. तर अशा पद्धतीने तुम्ही गुड मॉर्निंगचा मेसेज पाठवू शकता कोणाला पण. आहे की नाही सोपं? झोपेतून उठलं कोणाचीही कॉपी करायची नाही किंवा दुसऱ्यांचे मेसेज फॉरवर्ड करायचे आपल्याला गरज नाही, कारण आपण शिकलेलो आहोत आपल्या चॅनलच्या माध्यमातून, म्हणजेच तुमच्या ताईच्या चॅनलच्या माध्यमातून. आणि हो, तुम्ही जर नवीन असाल, तुम्ही जर चॅनल आता जॉईनिंग केलं असेल, लाईव्ह पाहत असेल तर तुम्ही सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला बिलकुल विसरू नका बरं का. तुमच्या मित्रमैत्रिणींना सर्वांना सांगा की डेली आपला 2 वाजता लाईव्ह सेशन हे असतं आणि त्याच्यामध्ये रोज नवीन नवीन पोस्टर तुम्हाला शिकवले जातील. तुम्ही जर पहिल्यापासून शेवटपर्यंत कोर्स केला तर खरोखर तुम्हाला कुठेही पैसे देऊन शिकण्याची गरज पडणार नाही. आता काय करूया आपण, याला डाउनलोड करूया. आता डाउनलोड करायचं म्हटलं वरती जाणारा बाण आहे सगळ्यात वरती कोपऱ्यात बघा, दिसला नसेल तर नक्कीच वरती ट्राय करा बघण्याचा. वरती जाणारा आणि खालती जाणारा बाण आहे, तर वरती जाणाऱ्या बाणवरती क्लिक केल्याच्या नंतर डाउनलोडवरती क्लिक करायचं. डाउनलोडवरती क्लिक केल्याच्या नंतर परत एकदा डाउनलोडवरती क्लिक केलं की हे अशा पद्धतीने डाउनलोड होतं. आणि जर तुमच्याकडे डाउनलोडला काही प्रॉब्लेम येत असेल, सगळ्यात बेस्ट उपाय आपण त्याचा स्क्रीनशॉट मारायचा. तर बघा अशा पद्धतीने सगळे काही आपले जे काही फंक्शन आहेत ओपन, ॲप ओपन झालेले आहेत. फेसबुकला टाका, व्हॉट्सअपला टाका, इंस्टाग्रामला टाका, आपलं गुगल पेला टाका, कॅनवाला टाका, तुम्हाला जिकडं पाठवायचे ना तिकडे ते पाठवा. पण आपण तर व्हॉट्सअपलाच पाठवणार आहोत, कारण कसं की आपल्याला जे काय आहे ते व्हॉट्सअपलाच आपल्याला शेअर करायचं आहे. ओके, तर अशा पद्धतीने हे झालं आपलं गुड मॉर्निंग. तर मी अजून तुम्हाला एक दोन प्रकारचे जे काही गुड मॉर्निंगचे मेसेज आहेत ना ते तुम्हाला दाखवते, म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये ते एकदम फिट बसून जाईल, तुम्हाला परत कोणालाही विसरायची गरज पडणार नाही. तर मग आता मी फेसबुक ओपन केलं. फेसबुक ओपन केल्याच्या नंतर आपण परत ती साईज घेतली, फेसबुक साईज. फेसबुक साईज घेतल्याच्या नंतर परत आपण एलिमेंट्सवरती गेलो. एलिमेंट्सवरती गेल्याच्या नंतर आपण इकडे काय करूया की सर्च करूया SUN सन. ठीक आहे, तर एवढे बॅकग्राऊंड ओपन झाले. याच्यामधला जो बॅकग्राऊंड तुम्हाला हवा तो बॅकग्राऊंड तुम्ही घेऊ शकता. व्हिडिओ पण आहे तिकडे, हे बघा 30 सेकंद, 1 सेकंद, 21 सेकंद, परत 30 सेकंद. तर मी तुम्हाला थोडक्यात व्हिडिओचं सुद्धा सांगते.
आता हा आपण व्हिडिओ घेतलेला आहे, बरोबर. व्हिडिओ आला का नाही? हा बघा, बघताय तुम्ही स्क्रीनवरती आपला व्हिडिओ चालू आहे. तर आता आपल्याला काय करायचं, टॅक्समध्ये जायचं आणि टॅक्समध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला अशा पद्धतीने आपल्याला नाव याच्यामधलं घ्यायचं आहे की जेणेकरून ते सुद्धा व्हिडिओसोबत चालेल. सर्च करायचं, सर्च करल्याच्या नंतर भेटतंच ते आपल्याला, कुठे ना कुठेतरी भेटतंच भेटतं. कंटिन्यू सर्च करत राहायचं त्याला. नाही, याच्यात GPF ती जरी नाव सर्च केली ना तरी भेटतात ती, पण आता मी तुम्हाला आता वेळ नाही आहे आपल्याकडे, आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने जाऊया, ते पण तुम्हाला दाखवेल मी. जेव्हा आपण व्हिडिओ करू ना त्यावेळेस मी तुम्हाला दाखवेल, हे थोडक्यामध्ये सांगते मी तुम्हाला. आता आपण हे फ्रीचं घेतलं, ठीक आहे. तर फ्रीचं घेतल्याच्या नंतर हे नाव आपण कट करायचं, गुड. बघा आता येलोवरती गेलो, येलोवरचं नाव आपल्याला कट करायचं आहे, मॉर्निंग, ओके. तर जर येलोवरचं तुम्हाला कलर थोडासा वेगळा करायचा आहे, छान वाटतो हा कलर, तर अशा पद्धतीने तुम्ही याला गुड मॉर्निंग नावाला ठेवू शकता. तर असं ते चालू होणार आणि ते पूर्ण व्हिडिओपर्यंत दाखवणार. ह्याच्यात तुम्हाला अजून एक ट्रिक सांगते की जर सपोज आपण काय केलं, ह्याच्यामध्ये ना फ्रेम्स वगैरे असतात ते पण बघूया आपण. हां, तर याच्यामध्ये तुम्ही चहाचा कप घेऊ शकता, टी.
तर आपण जर सपोज कॉफीचं आपण सर्च केलं तर खूप सारे कॉफीज ओपन होतात. तुम्ही बघा की अशा पद्धतीने जे काही कॉफी आहे ही आपली ओपन झालेली आहे. तर याच्यामधला तुम्ही कुठलाही पार्ट त्याच्यामध्ये घेऊ शकता. तुम्हाला जो आवडेल तो पार्ट तुम्ही घ्या. आपण सर्च करूया की आपल्याला अजून काय मिळतंय का. तर हा पार्ट बघूया, छान वाटतो हा कप. तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही गुड मॉर्निंगचा जे काही GPS असतो तो तुम्ही अशा पद्धतीने बनवून पाठवू शकता. यालाही डाउनलोड करायचं म्हटलं तर तो व्हिडिओचा जो मधला बाण आहे ना, वरती जाणाऱ्या बाणावरती त्याच्यामध्ये जे आहे ना त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. जे व्हिडिओचं चिन्ह दिसतं त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर तो बरोबर डाउनलोड होतो आणि आपल्या व्हॉट्सअपला ओपन होतो. तर हे झालं आपलं व्हिडिओ आलं. आता मित्रांनो तुम्हाला साईज कळालेली आहे, कोणती साईज आपल्याला पाहिजे, कोणत्या साईजमध्ये आपल्याला बनवायचं पाहिजे. तर गुड मॉर्निंगचा आपण काय सर्च करायचं आहे. परत आता याच्यामध्ये काय करायचं आहे, एलिमेंट्समध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला हवं ते सर्च करू शकता. तुम्ही कॉपी करा, चहा म्हणजे टी केलं तरी चालेल. परत इतर तुम्ही कुठले फ्लावर्स घेताय, बॅकग्राऊंडसाठी फ्लावर्स घेऊ शकता. जसं की आपण कार्टूनचं बनवलं त्याच पद्धतीने फ्लावरचं सुद्धा बनवू शकता. तुम्ही फ्लावरसुद्धा घेऊ शकता. गुड मॉर्निंगचा मेसेज करण्यासाठी जर ग्रीन बॅकग्राऊंड घेतलं, ग्रीन बॅकग्राऊंडवरती जर आपण अजून काही सूर्य वगैरे असं उगवताना टाकलं, ब्लॅक कलरचा याचाही बॅकग्राऊंड आपण यूज केला तर सगळ्यात बेस्ट होतं. जर तुमचा काही डाऊट असेल तर मला तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला मी माझ्या दुसऱ्या लाईव्ह सेशनमध्ये नक्कीच सांगेल तुम्हाला की तुमच्या कमेंटला मी नक्कीच उत्तर देईल. तर मित्रांनो, तुम्हाला जर असेच व्हिडिओ बनवायचे असतील आणि असेच व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, अशा पद्धतीने पोस्टर तुम्ही नक्कीच बनवा, आपल्याला काही अवघड नाही आहे. डिझायनिंग आहे, एलिमेंट्स आहे, टॅक्स आहे, गॅलरी आहे. गॅलरीमध्ये जर तुम्हाला आता याच्यावरती कुठला फोटो टाकायचा आहे, गुड मॉर्निंग, किंवा have a nice day किंवा सुप्रभात असं जरी नाव टाकलं ना तुम्ही, सुप्रभात, तुमचा दिवस आनंदाचा जावो किंवा काहीतरी तुम्ही असे चारोळे वगैरे कुठून पण गुगलवरून तुम्ही सर्च करू शकता की चारोळे म्हणा, सुविचार म्हणा, गुगलला जायचं, सुविचार नाव टाकायचं, खूप छान छान सुविचार येतात, चारोळे असतात. तुम्ही जर गुगलला जाऊन सर्च केलं तर खूप छान छान चारोळे येतात. ते चारोळेही आपण इकडे मध्ये टाकू शकतो. मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल की ते आपण कसे सर्च करून टाकायचे ते. जर तुम्हाला अजून काही याच्या व्यतिरिक्त अट्रॅक्टिव्ह करायचं असेल, याच्यावरती फोटो टाकायचा असेल तर तुम्ही गॅलरीमध्ये जाऊन तुम्ही तुमचा फोटो घेऊ शकता. तुम्हाला जो फोटो योग्य वाटेल तो फोटो तुम्ही घेऊन तो सुद्धा आपण त्याच्यावरती टाकू शकतो. आता मी हा फोटो घेत आहे, तर हा फोटो जर मला याच्यावरती टाकायचा म्हटलं तर याचं ऑलरेडी बॅकग्राऊंड रिमूव्ह करायला हवं. मी नाही केलेलं. मी तुम्हाला नंतरच्या पार्टमध्ये बॅकग्राऊंड रिमूव्ह कसं करायचं ते मी नक्कीच सांगेल तुम्हाला. तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा ही व्हिडिओ किंवा ग्राफिक बनवू शकता. तर मित्रांनो, चला आपण भेटूया उद्याच्या लाईव्ह सेशनमध्ये ठीक 2 वाजता. आज थोडंसं काही कारणास्तव मला उशीर झाल्यामुळे जर आपले 10-15 मिनटं मिस झालेले आहेत, पण उद्यापासून आपले जो काही टायमिंग आहे तो बिलकुल मिस होणार नाही. तुम्हाला काही डाऊट असतील तर कमेंटद्वारे तुम्ही मला नक्की कळवत जा. आपण भेटूया उद्याच्या सेशनमध्ये.